श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी वर्षा माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत करते आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करोत अशी स्वामीचरणी प्रार्थना करून मी या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते आहे. बघा, दरवर्षीप्रमाणेच यावर्षीसुद्धा अश्विन शुक्ल प्रतिपदेला आपण शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात करत असतो. शारदीय नवरात्र उत्सव आपल्या कुलदेवीची उपासना करण्यासाठी आणि आपल्या देवीच्या 9 रूपांची सेवा करण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. या नवरात्र उत्सवात आपण घटस्थापना, अखंड दिवा, कन्यापूजन, हवन या बऱ्याच गोष्टी करत असतो आणि त्यासाठीच आपल्याला आपल्या वास्तूतसुद्धा तेवढीच शुद्धता असणे, शुद्धता सात्विकता असणे तेवढंच महत्त्वाचं असतं. आजच्या व्हिडिओत आपल्याला आपल्या घरातील काही दोष आहेत किंवा जे काही संकटांचं प्रतीक आहे किंवा ज्याने राहू केतू खराब होतो अशा काही गोष्टी आहेत त्या घटस्थापना व्हायच्या आधी आपल्याला आपल्या घराबाहेर काढायच्या आहेत. तर त्याच संबंधित आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या अशा गोष्टीने आपल्या घरात अखंड लक्ष्मीचा वास राहत नाही आणि त्या उलट लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी हिचा वास राहतो आणि त्यासाठीच आपल्याला आपल्या घरातील या नकारात्मक उत्पन्न करणाऱ्या वस्तू घटस्थापनेच्या आधी आपल्याला घराच्या बाहेर काढायच्या आहेत. बघा, आता बघा, सगळ्यात आधी आपल्या घरात श्राद्ध पक्ष झालं किंवा पितृ जेवू घातलं जातं, तर अशा काही गोष्टी जेव्हा आपल्या घरात होतात त्यानंतर आपण आपलं घर स्वच्छ करतो. सर्व पितृ अमावस्येला काही जण स्वच्छ करतात. आपल्या घरातील जलमटं, काही अस्वच्छता असेल, घाण धूळ हे सर्व गोष्टी साफ करून आपण आपलं घर स्वच्छ करतो. बघा कसं आहे ना, तुम्ही भलेही घटस्थापना करा अथवा नका करू, पण आपलं घर हे नवरात्रीमध्ये स्वच्छ झालंच पाहिजे. प्रत्येकाने आपलं घर हे स्वच्छ करायचंच आहे नवरात्रीमध्ये. कसं आहे माहिती आहे, नवरात्रीच्या उत्सवामध्ये दैवी तत्व हे खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं आणि त्यामुळे या देवीच्या प्रजापती लहरी असतात त्या आपल्यापर्यंत समाविष्ट करून घेण्याचा हा काल असतो. आपल्या घरात जर नकारात्मक गोष्टी असतील तर आपण त्या प्राप्त करू शकत नाही. त्या लहरी प्राप्त करण्यासाठी मनाची सात्विकता, त्याचबरोबर आपल्या घराचीही सात्विकता असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. बघा, जिथे आपण घटस्थापना करणार आहोत किंवा किंवा ज्या खोलीमध्ये आपण घटस्थापना करतो ती जागा, ती खोली स्वच्छ असणे तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण हा कुलाचार करायचा आहे. आपल्या घरात आपली कुलदेवी ही सूक्ष्म रूपाने वास करत असते आणि त्यासाठीच आपल्याला आपल्या घरात स्वच्छता ठेवणे तेवढंच बंधनकारक असते. बघा, जसं नवरात्रीमध्ये 9 दिवस आपण जसे काही नियम अटी काटेकोरपणे पाळत असतो, त्याचप्रमाणे त्यामध्ये घराची स्वच्छता करणे, साफसफाई करणे तेवढंच महत्त्वाचं आहे. घराची पूर्ण स्वच्छता करणे, आपला जो मेन मुख्य द्वार आहे ते स्वच्छ करणे, या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पण त्याचबरोबर काही घरामध्ये कसं असतं ना, आपली जी काचेची भांडी असतात ना, अतिशय प्रिय अशी काचेची भांडी, पण त्यांनी काही कारणाने किंवा त्या काचेच्या भांड्यांना तडा गेलेला असतो. काचेचा जो कप असतो त्याचा कान तुटलेला असतो, कशाला तडा गेलेला असतो, पण आपला जीव त्यामध्ये गुंतलेला असतो, त्यामुळे आपण ते फेकून देत नाही, कारण ते खूप कॉस्टली असतं, असंच कसं फेकावं हे कुठेतरी आपल्या मनात असतं, आपला जीव त्यात गुंतलेला असतो म्हणून आपण ते फेकत नाही. पण कसं आहे, या सर्व गोष्टी आहेत, या गोष्टीने आपल्या घरात दारिद्र्य, नकारात्मकता येते, कटकट येते, केलेल्या सेवेचं फळ यामुळे आपल्याला मिळत नाही. आणि त्यामुळे या अशा ज्या वस्तू आहेत या आधी घराच्या बाहेर काढणे तेवढंच महत्त्वाचं आणि बंधनकारक आहे. बघा, काचेच्या जसं मी आता काचेचे तुटलेले कप किंवा तडा गेलेले कपांबद्दल बोलली, तसंच सेम काचेच्या भरण्या ज्यांची झाकणं नाही आहेत, तुटलेली आहे, तरी त्या ठेवलेल्या आहेत, तर प्लीज अशा वस्तू घरात नका ठेवू, याच्याने फक्त दरिद्रीने नकारात्मकताच येते घरात. त्याचबरोबर बंद पडलेली घड्याळं, केव्हा केव्हा काय होतं, माणसं एक नाही तर दोनच असतात, पण विनाकारण घड्याळांची गर्दी मात्र आपण घरात करून ठेवतो. बरं, ती घड्याळं दुरुस्त करून तरी ठेवा, बंद घड्याळं तुम्ही घरात ठेवू नका, कारण जेव्हा घड्याळ बंद पडतं ना तेव्हा तुमचा टाईम जो आहे, चांगला टाईमसुद्धा तिथेच थांबला जातो, असं वास्तुशास्त्रात सांगितलेलं आहे. त्यामुळे बंद घड्याळं घरात कृपया ठेवू नका. सांगायचा मुद्दा हाच की घरामध्ये कोणतंही बंद उपकरणं असेल, इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू असतील, खराब झालेला मिक्सर असेल, किंवा अजून काही बंद पडलेला फॅन किंवा कूलर असेल, तर अशा बंद पडलेल्या वस्तू एकतर दुरुस्त तरी करा, नाहीतर त्या घराच्या बाहेर तरी काढा. ज्याचा आपण वर्षानुवर्षे यूज तर नाही करत आहोत, पण त्या उगाच अशा साठवून ठेवलेल्या आहेत. तर अशा वस्तू प्लीज घरातून बाहेर काढा, कारण या अशा वस्तूंमुळे घरामध्ये नकारात्मकता जास्त प्रमाणात वाढली जाते. अशा गोष्टींमुळे राहू केतूचा त्रास आपल्याला भोगावा लागतो, बाकी काही नाही. बघा आता काहींच्या घराबाहेर माणसं फार तर नसतात, पण त्यांच्या घराबाहेर उगाच विनाकारण चपलांचा ढीगच्या ढीग लागलेला असतो. एकतर त्या चप्पल व्यवस्थित शूज रँकमध्ये ठेवा, नाहीतर आवश्यक असतील तेवढ्याच चप्पल घराच्या बाहेर एक जोड कमीत कमी एक जोड तरी असावा. विनाकारण चप्पलचा उलट्या पालट्या अशाच टाकून ठेवणं नाही चांगलं ते. कसं आहे, असं बोललं जातं की लक्ष्मी दिवसभरातून 7 वेळा आपल्या दरवाजात येते, दरवाजात आपल्या येते. आणि अशा टायमिंगला जर दरवाजामध्ये चप्पलचा ढीग असेल तर ती आपल्या घरात प्रवेश करेल का? विचार करा. अशा टायमिंगमध्ये लक्ष्मी प्रवेश करणार नाही, पण तिची बहीण अलक्ष्मी मात्र नक्की प्रवेश करेल. त्यामुळे तुम्हा सर्वांना माझं कळकळीची विनंती आहे की आपल्या घराबाहेर विनाकारण चप्पलचा ढीग लावून ठेवू नका. चप्पल ही सर्वात मोठी दरिद्री आहे. आपली तुटलेली चप्पल कोणालाही देऊ नका. द्यायचीच असेल तर ते एकतर शिवून द्या, दानधर्म करायचाच असेल तर नवीन चप्पल घेऊन द्या. आणि पितृपक्षात तर चप्पलचं दान वगैरे करायचं नाही आहे. तुटलेली चप्पल, वापरलेल्या आपले जे शूज आहेत ते दुसऱ्यांना द्यायचे नाही आहेत आपल्याला. बघा, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू आहेत ज्यामध्ये आपला जीव खूप गुंतलेला असतो, ते म्हणजे आपले कपडे. एकतर ते आपल्याला होत नाहीत किंवा होत तर नसतातच, परंतु खूप कॉस्टली आहेत, खूप प्रेमाने घेतलेले आहेत, म्हणून ते आपण साठवून ठेवतो. इतका ढीग साचतो की अगदी कपाटात ठेवायलासुद्धा जागा नसते. तर विनाकारण असे कपडे घरात साठवणे सुद्धा आपण नकारात्मकतेला आव्हान या सर्व गोष्टीने देत असतो. विनाकारण कपडे जे यूज नाही करत ते कपडे विनाकारण घरात साठवणं काय, याला काय अर्थ आहे, तुम्ही स्वतः विचार करा. हेच जर कपडे तुम्ही व्यवस्थित स्वच्छ धुवून एखाद्या गोरगरिबाला किंवा गरजूला दान केलेत तर त्याचं पुण्य तुमच्याच पदरात पडणार आहे.
बघा, त्याचबरोबर आपल्या देवघरात काही खंडित असलेल्या मूर्त्या असतात, फोटो असतात, तर असे फोटोसुद्धा आपल्याला आपल्या घरात, आपल्या मंदिरात ठेवायचे नाही. कधी कधी तुम्ही बघितलं असेल, एकाच झाडाखाली असंख्य मूर्त्या अशाच पडलेल्या असतात, असंख्य फोटो असेच टाकले गेलेले असतात. का तर ते खंडित झालेले आहेत. तर प्लीज तुम्ही असं करू नका. फोटो असो, मूर्ती असो, याचं विधिवत तुम्हाला विसर्जन करायचं आहे. ते इकडे तिकडे असे टाकून द्यायचे नाही आहेत आपल्याला. हे झालं फोटोंचं. आता त्याचबरोबर आपल्या घरात तुटलेली काही प्लॅस्टिकच्या वस्तू असतील, तुटलेली बादली असेल, तुटलेला मग जो असतो त्या मगाचं तुटलेलं कान असेल, तर अशा वस्तूसुद्धा आपल्याला आपल्या घरात ठेवायच्या नाही आहेत. त्याचबरोबर जुनं खराब झालेलं फर्निचर असेल, जे वर्षानुवर्ष तुम्ही तसंच वापरता आहात, त्याच्यामधून तो बारीक भुसा वगैरे पडतो ना, त्या पद्धतीत असं फर्निचर आपल्याला आपल्या घरात ठेवायचं नाही आहे. तर सांगायचा मुद्दा हाच की तुम्ही या सर्व गोष्टी तर करालच, पण त्याचबरोबर या सर्व गोष्टी तर तुम्ही करालच, पण त्याचबरोबर आपल्या कुलस्त्रीचा सन्मान करणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. बघा, कुलस्त्रीचा सन्मान करणं म्हणजे तिला कोणताही अपशब्द आपल्याला वापरायचा नाही आहे. त्याचबरोबर कसं असतं ना, माणूस चांगलाच असतो, भलेही त्याला आपण बोलू दोन शब्द, तो वरवर तर काही बोलणार नाही, पण त्याचं जे मन असतं ते मन जर तुम्ही रडवलं, माणसाचा जो आत्मा आहे ना तो फार वाईट असतो, तो नेहमी बददुवाच देतो. चांगलं करा चांगलं होईल आणि वाईट केलं तर वाईटच होईल. याच पद्धतीत माणसाचा जो आत्मा आहे तो बददुवा देतो. ज्या घरात कुलस्त्रीचा अपमान होतो त्या घरात कोणतेच देव वास करत नाही. घराची तर साफसफाई आपल्याला करायचीच आहे, पण त्याचबरोबर आपल्याला आपल्या अंतर्मनाची सुद्धा सफाई, I mean अंतर्मनसुद्धा आपलं तेवढंच स्वच्छ करायचं आहे. या 9 दिवसात स्त्रीचा मान सन्मान करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. भेटूया पुन्हा असाच एखादा छानसा व्हिडिओ घेऊन. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.